आलेल्या हिंदुस्थानमधल्या लोकांना, आपल्या हिंदू लोकांना मारणं चुकीचं आहे साहेब. पण साहेब, गोरगरिबांना मारणं चुकीचं आहे साहेब.
मराठी भाषेचा अपमान केल्यामुळे मीरा भाईंदरमध्ये एका रेस्टॉरंट मालकाला मनसे कर्मचाऱ्यांनी मारलं होतं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. त्यानंतर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे एकत्र आले. आता या प्रकरणी सोशल मीडिया स्टार हिंदुस्थानी भाऊने एक व्हिडिओ पोस्ट करत राज ठाकरे आणि मनसैनिकांना विनंती केली आहे. मराठी भाषेवरून आपल्याच हिंदू लोकांना मारणं चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावन नगरीमध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा हे गर्वच नाही तर माज आहे. परंतु मराठी भाषेने इथं आलेल्या हिंदुस्थानमधल्या लोकांना, आपल्या हिंदू लोकांना मारणं चुकीचं आहे. शाळा असो, कॉलेज असो, तिथे मराठी भाषा शिकवलीच पाहिजे. यासाठी जेवढी ताकद तुम्हाला लावायची आहे ती लावा. पुढे हिंदू समाज तुमच्या सोबत आहे. पण साहेब, गोरगरिबांना मारणं चुकीचं आहे. आज महाराष्ट्रातील अनेक लोक दुसऱ्या राज्यात शिकायला, नोकरी करायला गेलेत. तिथेही लोक बघतात की आपल्या लोकांना मारलं जातंय. जर त्या लोकांनी तर मराठी लोकांसोबत असं केलं तर आपण काय करणार? एखाद्याला मारणं खूप सोपं असतं, पण एकत्र आणणं खूप अवघड असतं, असं तो म्हणाला. या व्हिडिओमध्ये त्यांनी पुढे राज ठाकरे आणि मनसैनिकांना विनंती करत म्हटलंय, बाळासाहेबांनंतर त्यांची एक सावली म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही हिंदुत्वासाठी बोला. प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये मराठी भाषा शिकवलीच पाहिजे, बोललीच पाहिजे. पण गरिबांना मारून त्यांना जोर जबरदस्ती करून तुम्ही आपल्या हिंदुत्वाला लांब करताय. ते पण हिंदूच आहेत, तुमच्यापासून ते लोक लांब जात आहेत. राजकारण करा, पण आज तुम्ही राजकारण कोणासोबत करताय? ज्या लोकांनी बाळासाहेबांचा सन्मान नाही केला, काँग्रेससोबत जाणाऱ्यांशी तुम्ही आज युती करून बसला आहात. जे श्रीरामाबद्दल चुकीचं बोलले त्यांच्यासोबत तुम्ही युती करणार का? हिंदू समाज तुमच्याकडे खूप अपेक्षेने बघतोय, त्यांचा विश्वास तोडू नका. संपलेला पक्ष असं तुम्हाला ते बोलले. मी मनसैनिकांना विनंती करतो, ते सुद्धा हिंदू आहेत, त्यांना मारू नका, आपल्या लोकांना मारू नका. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.